वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन. 30 वर्षापासून राहणारे मदारी 15 कुटुंबियांना बेघर. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे व खासदार निलेश लंके यांच्या मतदारसंघात भटक्या विमुक्तांना उठून लावण्यासाठी झाली ग्रामसभा. निघोज तालुका पारनेर येथील 30 वर्षापासून मदारी समाजातील 15 कुटुंबीय राहत असून निघोज ग्रामपंचायतीने ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे व खासदार निलेश लंके यांच्या मतदारसंघात भटक्या विमुक्तांना उठून लावण्यासाठी ग्रामसभा घेण्यात आली व ग्रामसभेमध्ये ठराव करून 30 वर्षापासून राहणाऱ्या या मदारी समाजातील 15 कुटुंबियांना बेघर केले असल्याने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन निदर्शन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण सर, जिल्हाध्यक्ष योगेश साठे, शहराध्यक्ष हनीफ शेख, युवक आघाडीचे योगेश गुंजाळ, विजय काळे, हुसेन मदारी, रोशन मदारी, सलीम मदारी, उस्मान मदारी, चिराग मदारी, बशीर मदारी, नसीर मदारी, राजू मदारी, बरकत मदारी आदींसह बेघर कुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी राहणारे भटकीमुक्त समाजातील मदारी समाजाचे लोक या ठिकाणी आजच्या अहमदनगर येथे या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आले. खरं तर या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली. 75 वर्षानंतर सुद्धा या महाराष्ट्रातील कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत ज्या मदारी मेहतरांनी स्वतःचं आयुष्य बलिदान केलं, त्या समाजातील लोक आज या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये राहत आहेत. काही दिवसापूर्वी या समाजावरती खोटा चोरीचा आरोप करून, त्याचबरोबर जनावराचा गोठा जाळला म्हणून आरोप करून त्या ठिकाणी त्या लोकांवरती खोटी केस करण्यात आली. आणि काही दिवसापूर्वी या समाजाला उठून जाण्यासाठी, हाकलून लावण्यासाठी इतिहासामध्ये पहिल्यांदाच भारतीय संविधानाने इथल्या सर्व लोकांचा संरक्षणाचा अधिकार दिला, कायदा दिला. परंतु या ठिकाणी नव्यानेच एक पायंडा निर्माण झाला आहे आणि त्या पायंड्याची सुरुवात निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी घडलेली आहे. काही दिवसापूर्वी या भटकेमुक्त समाजातील लोकांना उठून लावण्यासाठी, हाकलून लावण्यासाठी या ठिकाणी गावातील लोकांनी ग्रामसभा घेतली त्या गावातील अनेक लोक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सर्व व्यापारी पेठेतील लोक हे सर्व ह्या मदारी समाजाच्या पाठीमागे आहेत. परंतु काही एक दोन माणसं, चुकीच्या प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी जातीभेद करून, भेदभाव करून त्या ठिकाणी त्या लोकांना उठून लावण्यासाठी प्रयत्न करत आहेत. खरं तर त्याच्या पाठीमागचं मूळ कारण असं आहे की ज्या ठिकाणी मदारी समाजाचे लोक राहतात, या मदारी समाजाचे लोक ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणची जागा ही महाराष्ट्र शासनाची पुनर्वसनाची जागा आहे, कोट्यावधी रुपयाची जागा आहे. ती जागा त्यांना गिळंकृत करण्यासाठी काही चुकीचे माणसं शांतता बिघडवण्याचं काम करतायत. म्हणून या ठिकाणी या मदारी समाजाच्या सोबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी त्यांच्यावर जो होणारा अन्याय, झालेली ग्रामसभा आहे ती बेकायदेशीररित्या आहे, त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही ह्या मातीमध्ये जन्म घेतला, ह्या देशाचे नागरिक आहोत, ह्या देशातल्या प्रत्येक जडणघडणीमध्ये आमचा सिंहाचा वाटा आहे. म्हणून या ठिकाणी ह्या जिल्ह्याचे कलेक्टर माननीय आशिष कुमार यांना या ठिकाणी निवेदन देऊन सगळी परिस्थिती या ठिकाणी समजून सांगण्यात आले. ज्या ह्या ठिकाणी या लोकांना न्याय मिळाला नाही तर आम्ही 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिनानिमित्त या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिल्ह्यातले पदाधिकारी, आज योगेश भाऊ येतं, शहर अध्यक्ष हनीफ भाई आहेत, युवक आघाडीचे अध्यक्ष आमचे योगेश भाऊ येतं, त्याचबरोबर आदिवासी समाजाचे नेते विजय भाऊ व सर्व पदाधिकारी आहेत, सर्व मदारी समाजाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी 9 ऑगस्टपर्यंत संबंधित ज्या लोकांनी ग्रामसभा घेतली त्याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई होणार नाही. जर कारवाई नाही झाली तर 9 ऑगस्ट रोजी या ठिकाणी क्रांती दिनानिमित्त आम्ही ह्या जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसच्या पुढं धरणे आंदोलन करणार, एवढीच भूमिका मांडतो. आणि जो ठराव झाला आहे तो बेकायदेशीररित्या झाला आहे, त्याचा जाहीरपणे निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
ओके.